Ayodhya Tarun Bharat Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. दिनांक 22 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. या राम मंदिराचं सर्वत्रकडे काम सुरू आहे. राम मंदिर परिसरामध्ये जवळपास हजारोच्या संख्येने या ठिकाणी कारागीर हे रात्रंदिवस अतोनात मेहनत करून या परिसराला बनवण्याचं काम सुरू आहे. आपण पाहू शकतो, योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री जे आहेत ते थोड्याच वेळात या राम मंदिराची पाहणी करायला येणार आहेत. आपण या असू शकतो की रस्ता हा पूर्ण चुकचुकाट झालेला आहे आणि या पोलीस बंदोबस्त ठिकठिकाणी लावण्यात आलेला आहे. एवढंच नाही, सर्व भाविक भक्तांना एका रांगेत चालायला सांगितलेलं आहे. आपण पाहू शकतो, हजारोच्या संख्येने भाविक भक्तगण या रामलल्लाच्या दर्शनासाठी उपस्थित आहेत आणि रामलल्लाचं दर्शन घेऊन हे एका कडच्या मार्गाने या जात आहेत. तुम्ही जर बघितलं तर राम मंदिराचं प्रवेशद्वार, या प्रवेशद्वाराजवळ देखील पोलीस बंदोबस्त आणि आर्मीचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावलेला आहे आणि रस्त्यावरती या धूळमाती उडू नये म्हणून पाणी देखील मारण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थोड्याच वेळात मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं आगमन ठिकाणी होणार आहे आणि त्यांचं आगमन झाल्यानंतर या राम मंदिराच्या परिसरातील पाहणी देखील करणार आहेत. सुमित देशमुख, Tarun Bharat Live, Ayodhya.